मोटारसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलं असून आरोपींना अटक करण्यात आली आहे.
दिनांक तीन ऑगस्ट रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे आणि त्यांचं तपास पथक पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये गस्त करत असताना मिळालेल्या माहितीनुसार अभिलेखावरील सराईत आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, यास सहस्रार्जुन वैकुंठधाम स्मशानभूमी ते पसारे वस्तीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर चोरीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. यानुसार त्यास ताब्यात घेतला असता त्यानं हांडे प्लॉट जुना पुणा नाका या ठिकाणावरून Suzuki Access, market yard Solapur या ठिकाणावरून सीडी डिलक्स आणि संजीवनी बिअर बारजवळील मड्डी वस्ती परिसरातून हिरो होंडा स्प्लेंडर अशा तीन मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. दरम्यान आठ ऑगस्ट रोजी एक व्यक्ती चोरीची मोटरसायकल घेऊन किडबाई चौक इथे येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार रवी लक्ष्मण मनसावाले, राहणार कुंभारी नाका सोलापूर यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं सदरची मोटरसायकल त्याचा साथीदार आकाश बजरंग चौधरी, राहणार उत्तर सदर बाजार याच्यासह एच एफ डिलक्स कंपनीची मोटरसायकल बालाजी मंगल कार्यालय जुळे सोलापूर या ठिकाणावरून चोरी केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे तीन आरोपींकडून नव्वद हजार रुपये किमतीच्या चार मोटरसायकली हस्तगत करून चार गुन्हे उघडकीस आणण्यात आलेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी पार पाडली.